नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. मध्य प्रदेश राज्यातील खांडवा जिल्ह्यातील ओंकारेश्वर येथे किती फूट उंचीचा आदी शंकराचार्य यांचा पुतळा उभारला आहे? एकशे आठ फुटांचा. केंद्र सरकारने किती नवीन सैनिक शाळांना मंजुरी दिली आहे? तेवीस. महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने कोठे क्रीडा विद्यापीठ उभारण्यास मंजुरी दिली आहे? छत्रपती संभाजीनगर येथे. महाराष्ट्र शासनाने राज्यात कोठे सोयाबीन संशोधन प्रशिक्षण व प्रक्रिया उपकेंद्र उभारण्यास मंजुरी दिली आहे? परळी वैजनाथ येथे. ग्लोबल लीडर अप्रूव्हल लिस्टमध्ये कोणी अव्वल स्थान कायम राखले आहे? नरेंद्र मोदी यांनी. ग्लोबल लीडर अप्रूव्हल यादीत आलेन ब्रसेट हे कोणत्या देशाचे पंतप्रधान चौसष्ट टक्के पसंतीसह दुसऱ्या स्थानावर आहेत? स्वित्झर्लंडचे. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट सामन्यात कोणता खेळाडू सर्वाधिक धावा देणारा गोलंदाज ठरला आहे? ॲडम झाम्पा. एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलिया संघाचा गोलंदाज ॲडम झाम्पा सर्वाधिक धावा देणारा गोलंदाज ठरला आहे. त्याने दहा षटकात किती धावा दिल्या आहेत? एकशे तेरा धावा. महाराष्ट्र सरकारने पंतप्रधान मोदी यांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त कोणता कार्यक्रम राबविण्याचा निर्णय घेतला आहे? नमो अकरा कलमी कार्यक्रम. आंतरराष्ट्रीय संमेलन आणि उद्योग प्रदर्शन केंद्र यशोभूमीच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? नरेंद्र मोदी यांच्या. डॉट डॉट हे द्वारका, दिल्ली येथे बांधलेले जगातील सर्वात मोठे केंद्र आहे. यशोभूमी. नवी दिल्ली येथे बांधण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय संमेलन आणि उद्योग प्रदर्शन केंद्र यशोभूमीचे क्षेत्रफळ किती लाख चौरस मीटर आहे? नऊ लाख चौरस मीटर.